त्यांच्याबरोबर काम करताना सुद्धा मजा येते. आणि एक वर्ष कसं झालं, कसं पार पडलं हे आम्हाला कळलं पण नाही. इतकं हसत हसत खेळीमेळीने झालं. अशीच 1, 2, 3, 10 वर्ष पूर्ण व्हावी असं वाटतंय.
हा सूर बरोबर नाही लागत आहे, तर ते पटकन सांगतात की नाही नाही, कॅरेक्टर सुटतंय, थांब, नाही नाही नाही, सर आम्हाला काहीतरी मुवमेंट सांगतायत किंवा सर म्हणतायत की आता चला रोल, आणि आम्ही टाइमपास करतोय.
नाही, हे नाही, नाही, हे आमचा टाइमपासच चाललाय असं कधीच होत नाही.
असं कधीच होत नाही.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. झी मराठी वाहिनी दरवेळेला आपल्यासाठी काही ना काहीतरी नवीन घेऊन येतच असते. प्रत्येक मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट अँड टर्न्स येतच असतात. आज आपण आलो आहोत साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पारू मालिकेला एक खरंच खूप सुंदर अशा वळणावर आपण आता भेटणार आहोत. मालिकेमधली आपली लीड जी आहे पारू, ही एका नवीन स्वरूपामध्ये आपल्याला भेटणार आहे आणि त्याच निमित्ताने पारू मालिकेतले दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. म्हणजे मित्र बोलून की ज्यांच्या खांद्यावर मालिका पूर्णपणे अवलंबून आहे असे दोन कलाकार माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, किती ब्लेस्ड वाटतं की आपण सुरुवात केलेली असते मालिकेच्या पहिल्या दिवसापासून आणि आता वर्ष पूर्ण होणार आहे, एक नवीन वळण सुरू होते, काय सांगाल सर?
खूप मस्त वाटतं. एकतर झी मराठीवरती एक मोठी मालिका आहे पारू ही, आणि पहिल्यापासूनच प्रेक्षकांनी पसंती दिलेली आहे, त्यामुळे तर खूपच मजा वाटते. आणि हे आमचे जे कलाकार आहेत त्यांच्याबरोबर काम करताना सुद्धा मजा येते. आणि एक वर्ष कसं झालं, कसं पार पडलं हे आम्हाला कळलं पण नाही. इतकं हसत हसत खेळीमेळीने झालं. अशीच 1, 2, 3, 10 वर्ष पूर्ण व्हावी असं वाटतंय.
काय सांगाल की ह्याच्या आधी आपण भेटलेलो तो एका महासंग्रामला भेटलेलो, खरंच खूप सुंदर असा कार्यक्रम झालेला. आता आपण भेटतोय तेव्हा पारूचं नवीन रूप आम्हाला बघायला मिळणार आहे आणि वर्ष पूर्ण झालं आहे. नॉस्टॅल्जिया होतं की सुरुवात आपण केलेली पहिली एंट्री प्रॉपर लाईव्ह सेशन, आता आपण इथपर्यंत पोहोचलोय.
बाप रे, हो खरंच. म्हणजे आता विजय म्हणाला तसंच आत्ता म्हणजे आत्ता सुरू केलं ना शूटिंग असं आम्हाला वाटतंय खरं तर. आणि मला अजूनही आम्ही पहिला सीन काय शूट केला होता, ती एंट्री कशी केली होती, ते सगळं आठवतंय. आणि अर्थात 1 वर्ष झालं त्याच्यामुळे तिथून आम्ही पुढे आलोय, पण मज्जा वाटते की 1 वर्ष आपण पूर्ण केलं आणि अजूनही आत्ताच सुरू केलंय, अजून खूप काय काय शिकायचंय, अजून ह्या कॅरेक्टरमध्ये खूप काय काय आहे, खूप काय काय आणायचंय आहे, असं एक वाटत राहतं.
काय आणायचंय? हा.
आणि आता बघू काय काय ट्विस्ट अँड टर्न्स येतात.
नक्कीच नाही. म्हणजे मला सुद्धा आठवते की जेव्हा आपले प्रोमो आउट झालेले ना सुरुवातीला, त्या प्रोमो नंतर ना काही चेहरे नवीन होते आमच्यासाठी, काही चेहरे आम्ही ह्याच्या आधी सुद्धा बघितलेले आहे. पण आता असं झालं की ते नवीन चेहरे असू दे, जुने चेहरे असू दे, त्या सगळ्या चेहऱ्यांना प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलंय. किती भारी वाटतं की आपली टीम सुद्धा झाली आपल्यासारखीच कलंदर आहेत, सगळे एकापेक्षा एक असे आहेत. काय सांगाल?
खरंच आहे, म्हणजे एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा असे आमच्याकडे सगळे आहेत.
हा, नक्कीच.
सगळेच कलंदर आहेत. आणि त्यामुळे काय होतंय, सगळे आपले आपलेच कलाकार आहेत, आपल्या घरातले कलाकार आहेत असं वाटतं. मग हे असं बोलतात अनेक जण की घरात सारखं वाटतं वगैरे, पण हे आम्हाला खरंच वाटतं की आपलेच कलाकार आहेत आणि एकमेकांबरोबर काम करताना अजून जास्त एन्जॉय करायला होते. म्हणजे आमच्या दोघांचे जेव्हा सीन लागतात तेव्हा मला माहिती असतं ही कुठे थांबणार आहे किंवा कुठे बोलणार आहे, कुठे माझ्याकडे लूक देणार आहे, किंवा तिलाही माहिती असतं की मी कुठे लूक देणार आहे.
बरोबर.
त्यामुळे आमच्यात असं सांगायला नाही लागत मी इथं तुझ्याकडे लूक देतोय, तू माझ्याकडे लूक दे. आमचं आपोआप ते लूक देणं होतं किंवा पॉज होतो वर्कआउट. म्हणजे अशी आता आमच्या दोघांचे सीन जास्त असल्यामुळे मी हिच्याबद्दल बोललो, पण आमचे अनेक काय म्हणतात त्याला आपले हा इतर सहकलाकारांबरोबर पण सीन असतात, पण तेही तसेच आहेत.
इतर सहकार.
म्हणजे आम्हाला एकमेकांचं ट्युनिंग झालेलं आहे, म्हणजे कोण काय बोलणार, कधी काय बोलणार, कधी रिॲक्ट होणार, आणि त्यामुळे ती खूप मजा येते. आणि त्याचबरोबर आमचे राजू सर म्हणजे जे डिरेक्टर आहेत त्यांना प्रत्येक माणूस माहिती आहे, त्यामुळे त्यांनी सांगितलेले तुम्हाला जे करायचं ते करा, तुमच्या हातनं काही चूक झाली तर मी सांगतो बरोबर. त्यामुळे ते फक्त आम्हाला मुवमेंट सांगतात, बाकी आम्ही करत असतो आणि त्यांना ते करेक्ट कळत असतं. जिथे चुकतं ते तिथं बरोबर सांगतात की हे नको आहे,
एखाद वेळेस असं झालं की हा सूर बरोबर नाही लागत आहे तर ते पटकन सांगतात की नाही नाही कॅरेक्टर सुटतंय, थांब, नाही नाही नाही.
नाही हे नाही नाही.
मग असं होतं की अरे हो, आपण वेगळीच कडे कुठेतरी गेलो असं आपल्याला वाटतं, पण नाही, ते आहेत म्हणून त्यांनी सगळी कॅरेक्टर्स धरून ठेवले. ते असतात म्हणून आम्हाला पण परफॉर्म करायचं असतं किंवा आम्हाला पण तितक्याच जिद्दीने ते परफॉर्म करून, म्हणजे एक असतं ना की आपल्याला त्यांना पण इम्प्रेस करायचे की आपण आज खूप भारी सीन केला, त्यांनी म्हटलं पाहिजे की काय कमाल सीन झाला. सो ते पण एक होतं. आणि जसं विजय म्हणाला तसं की आम्ही खूप आधीपासून एकमेकांना ओळखतो, त्याच्यामुळे आम्ही माणूस म्हणून पण एकमेकांना ओळखतो, पण आम्हाला दोघांना आमचे सीन्स करताना मज्जा पण येते. आणि मला असं वाटतं की त्यामुळे स्क्रीनवर पण लोकांना बघताना मज्जा येते ते सीन्स. म्हणजे आम्हाला बऱ्याच वेळेला असे कॉमेंट्स आलेले आहेत की ह्यांची लव्ह स्टोरी कशी आणि मग हे किती छान वाटतात आणि मग ह्यांचे सीन्स अजून का नसतात. तर मला असं वाटतं की ते ट्रान्सलेट होतं की आम्ही मागे जी मजा करत असतो किंवा सीन करताना आम्हाला जी मजा येते ती स्क्रीनवर ती दिसते स्क्रीन.
किंवा रिहर्सल करताना आम्ही जी मजा करतो.
नाही, मला डायरेक्टर सरांबद्दलच विचारायचं आहे, कारण का ना इतर मालिकेच्या सेटवर सुद्धा जातो, तिकडे सुद्धा डायरेक्टरांचा खरंच खूप प्रेशर बोलण्यापेक्षा एक ती आदरयुक्त भीती सुद्धा असते, कारण का तेवढ्या वेळामध्ये आपल्याला तेवढं सगळं करणं आहे. पण मी आता आल्यापासून राजू सरांना बोलतो, राजू सर एकदम चिल आहेत दादा, काय म्हणजे असं नाही की अरे आरामात करू असं, किती भारी वाटते, अरे आपला डायरेक्टर सुद्धा तेवढाच भारी आहे. काय
ते खूपच रिलॅक्स असतात आणि बहुतेक वेळेला खरं तर तेच वातावरण लाईट करत असतात सेटवरचं, तेच मज्जा मस्ती किंवा जोक्स करत असतात. म्हणजे कधी कधी असं होतं की अरे हेच विनोद करतायत, पण तेवढंच त्यांना अंदाज असतो की किती वेळात आपल्याला काय करायचंय.
हां.
काय करायचंय?
त्याच्यामुळे ते जोक्स किती ताणायचे किंवा तो टाइमपास किती ताणायचा हे त्यांना इतकं माहिती असतं ना, त्याच्यामुळे आमचं असं होतं की हे मज्जा करतायत तोपर्यंत ठीक आहे, हे जर चिडले तर नको राहू दे, आपण आपलं.
नाही, पण टेकच्या वेळेला बरोबर सगळं मजा मस्ती बंद करतात आणि टेकवरती कॉन्सन्ट्रेट करतात.
हो. हा, म्हणजे असं कधीच होत नाही की सर आम्हाला काहीतरी मुवमेंट सांगतायत किंवा सर म्हणतायत की आता चला रोल आणि आम्ही टाइमपास करतो, असं कधीच होत नाही.
आणि आमचा टाइमपासच चाललाय असं कधीच होत नाही.
तेवढं म्हणजे सगळेच कलाकार आहेत जे तेवढेच डेडिकेटेड आहेत आणि तेवढंच म्हणजे सगळ्यांना काम करायची इच्छा आहे.
समजून उमजून काम करतात सगळे.
टाइमपास नंतर होऊ शकतो, आपण आपल्या आपल्या खोलीत गेल्यावर टाइमपास होऊ शकतो, शूटिंग संपल्यावर टाइमपास होऊ शकतो, कारण आपण 24 तास इकडेच आहोत.
बरोबर, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे कामाच्या वेळेला काम हे I think सगळ्याच कलाकारांचं आहे.
टाइमपासच्या वेळेला टाइमपास आणि कामाच्या वेळेला काम.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. वर्ष पूर्ण झालंय, प्रेक्षकांनी पहिल्या दिवसापासून खरंच खूप प्रेम केलंय. या संदर्भात मला प्रश्न विचारायला आवडेल की हाच प्रेक्षक वर्गांना कधी कधी एक मराठीमध्ये खूप सुंदर म्हण आहे की निंदकाचं घर असावे शेजारी, असा सुद्धा वागतो कधी कधी. ज्या ज्या पद्धतीने आपल्यावर प्रेम करतो ना, त्याच पद्धतीने तो कधी कधी कोणत्या प्रमाणामध्ये ट्रोलिंग असं बोलण्यापेक्षा निंदा सुद्धा करतो.
डोक्यावर घेतो.
एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा तुमच्या या सगळ्याकडे बघण्याची दृष्टिकोन काय आहे?
काही काही कॉमेंट्स येतात ज्या असतात म्हणजे क्रिटिकल असतात, तर मला असं वाटतं की चांगल्या कॉमेंट्स घ्याव्या, त्याच्यातनं आपल्याला काही शिकता येत असेल तर आपण बघावं.
करेक्ट.
काही काही असतात ते प्युअर ट्रोल्स असतात, म्हणजे त्यांना खरंच त्यांच्या हातात एक फोन आहे, त्यांच्याकडे फ्री वायफाय आहे मे बी, आणि त्यांना दुसरं काही खूप वेळ आहे त्यांच्याकडे
आणि वेळ आहे सगळं
खूप वेळ आहे.
आणि काही काम नाहीये त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ते वाटेल ते बोलतात. म्हणजे अशा काही काही अतिशय अश्लील कॉमेंट्स पण मी वाचलेल्या आहेत.
नको ते.
आणि असं होतं की तुम्ही कुठल्या चॅनलवर किंवा तुम्ही कुठल्या पोस्टवर कशा प्रकारच्या कॉमेंट्स करतायत, म्हणजे तुमची तुम्हाला कशी लाज वाटत नाही.
बरोबर.
आणि त्याचा आमच्याशी काहीच संबंध नसतो. दोन वेगवेगळीच माणसं भांडत असतात त्या एका
हां.
हो हो
पोस्टवर,
हो.
हो,
आणि असं होतं की ते पोस्ट राहिली बाजूलाच, ह्यांचंच काहीतरी.
काहीतरी वेगळंच सुरू आहे यांचं.
नाही, मुग्धा म्हणली तर करेक्ट आहे.
हा,
म्हणजे जे आपल्याला घ्यायचंय त्यातनं ते चांगलं घेऊयात.
हा,
त्यांनी जर का कुठली सजेशन दिली आणि ते आपल्याला पटली की बरोबर इथं काहीतरी थोडंसं चुकलं होतं किंवा अजून हे जरा छान करता आलं असतं, तर तेवढं घ्यायचं आणि सोडून द्यायचं. कारण काय बोलणारे बोलत राहतात.
हो,
आपण त्यांच्याशी प्रत्युत्तर दिलं तर ते शब्दाला शब्द वाढत जातात.
अजून बोलतात ते, त्याच्यामुळे त्याला काय अर्थ नसतो.
बोलू देत त्यांना, काही प्रॉब्लेम नाही.
पण हा, बऱ्याच वेळेला अशा चांगल्या कॉमेंट्स पण येतात, म्हणजे इंटरेस्टिंग कॉमेंट्स येतात की अरे असं कसं झालं, म्हणजे आपल्या ज्या मनात असतं ना बऱ्याच वेळेला की हे असं असं आपण केलंय,
चांगल्या कमेंट्स पण येतात.
केलंय.
म्हणजे सिरियल्समध्ये थोडंसं अतिशयोक्ती असतेच.
असतंच.
सो ते काही प्रेक्षक लिहितात की हे असं कुठे होतं का, तर असं होतं की बरोबर आहे तुमचं, असं होत नाही, पण फायनली सिरियल आहे आणि ती पुढे जायला पाहिजे, त्याच्यामुळे हे तर करायलाच लागणार.
आणि हे असं काहीतरी होतं म्हणून तर तुम्ही जास्त Interest बघताय असं
Exact.
इंटरेस्टिंग.
म्हणणं आहे.
नाही, खरंच खूप भारी वाटत. तुर्तास मी इथे थांबतो, कारण का सेलिब्रेशन आपल्याला करायचं आहे. मस्त सुंदर असं सेलिब्रेशन होणार आहे. तुर्तास मी इथे थांबतो. एक वर्ष पूर्ण होत आहे. जसं सर बोलले सुरुवातीला की हे फक्त पहिलं वर्ष आहे, अजून खूप वर्ष पार होणार आणि नक्कीच खूप होणार आहे. तोपर्यंत धन्यवाद आमच्यात गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you.
Thank you, thank you so much. असंच आमच्यावर एवढंच भरभरून प्रेम करत राहा, अजून जेवढी वर्ष ही मालिका चालू आहे तेवढी वर्ष. <chuckles>